नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांना PM किसान सन्मान निधी या सतराव्या हप्त्याची आतुरता लागली आहे. याआधी शेतकऱ्यांना सोळावा हप्ता फेब्रुवारी महिन्यात मिळाला होता, तर आता निवडणूक तोंडी सतरावा हप्ता कधी मिळणार याची माहिती आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ व अपडेट मिळत राहतील. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, येथे मोबाईल स्क्रीनवरती आपण आल्यानंतर यामध्ये आपण गुगल ओपन करून या सर्च बारमध्ये येथे P M P M Kisan सतरावा हप्ता येथे सर्च केल्यानंतर मित्रांनो असा इंटरफेस आपल्याला येथे दिसेल. तर त्यामध्ये आपण येथे खाली स्क्रोल केल्यानंतर यामध्ये खाली स्क्रोल केल्यानंतर येथे दिलेले आहे मित्रांनो, येथे by the first week of May. येथे मित्रांनो मे महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये येथे पी एम किसान निधी सन्मान निधीचा सतरावा हप्ता येथे शेतकऱ्याच्या खात्यात आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.